आणल्यावरती अशी मध साचवतात.
जवळ काढ.
हे बघा, एवढी मध साचली आहे. पण इथे मध काढण्यासाठी आलेलो आहे आणि आमचे भाऊ वरती चढत आहे म- मध काढायला. ते आता वरती जाणार आहेत.
बंद करा, बंद कर. नाही तर चालू राहते.
थांब.
सुन्या, ते हेल्मेट घेऊन जा.
हो.
हे आम्ही सर्व मध काढण्यासाठी आलेलो आहे.
तो आणील नाही वर.
आमचे भाऊ आता वरती गेले आहेत. ते लवकरात लवकर मोळ काढणार आहेत. बघा कसे च- कसे गेले आहेत वरती.
पण इथून खाली कसं द्यायचा मग?
काय ते फेकून देऊ काढून ते फेक. ते ते काय असं करते रे? अरे ते
हे बघा, लगेच आता तुम्हाला मी मोळ दाखवत आहे. हे बघा, इथेच मोळ आहे.
आयला गेला होतो ना फार बरं का.
आमचे भाऊ मोळापाशी गेले आहेत.
जमा काय रे? हॅलो हॅलो हॅलो, आता नाही चालणार. नेमका सोड,
हा ना.
फुटून नको देऊ.
व्हिडिओ काढ.
मध काढून आणल्यावर अशी खातात आमची माणसं.
वाह, क्या स्वाद है.
एकदम भारी.